शिवसेनेचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! रस्ते खड्डे मुक्त! उद्धव साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.
मुंबई आग्रा महामार्गावर रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने महामार्गाची दुरुस्ती करावी या मागणीसाठी आठ दिवसांपूर्वी खासदार राजाभाऊ वाजे, जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या नेतृत्वाखाली प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं होतं. मात्र आठ दिवस उलटूनही अधिकाऱ्यांनी डागडुजी केली नाही. परिणामी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पुन्हा एकदा आक्रमक झाला आहे. या पार्श्वभूमीवर घोटी टोल नाका इथे जवळपास दोन तास महामार्ग शिवसैनिकांनी अडवून ठेवला. याप्रसंगी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार निर्मला गावित, योगेश घोलप, वसंत गीते, महानगर प्रमुख विलास शिंदे, निवृत्ती जाधव, डी जी सूर्यवंशी, राहुल ताजनपुरे, सचिन भांडे यांच्यासह ग्रामीण आणि शहरी भागातील पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उमेश आवनकर, Disha News, नाशिक.